वेदनाशामक औषधी किंवा स्टिरॉइड्स याच्यावर अनेक पेशंटची डिपेंडन्सी असते.
बरोबर.
म्हणजे त्याच्यावर अवलंबून असतात ते.
अवलंबून असते.
आणि याचा दीर्घ वापरामुळे साईड इफेक्ट्स पण होतात.
होतात.
मला सांगा, ही डिपेंडन्सी या तुमच्या एस आर डी पी उपचारांनी कमी होऊ शकते?
बरं, आज हा खूप एक महत्त्वाचा प्रश्न आहे की खूप लोक ज्यावेळी आमच्याकडे येतात ते ह्या मेडिसिन्सवर डिपेंडंट असतात. तर बेसिकली वेदनाशामक औषधांचं काम कसं होतं की आपल्या रक्तामध्ये एक प्रोस्टाग्लँडिन नावाचा घटक असतो जो ह्या वेदना तयार करत असतो आणि जे वेदनाशामक अस औषध असतात ही प्रोस्टाग्लँडिन इनहिबिटर सांगितलेत, म्हणजे ह्या स्त्रावाला कमी करतात. पण ज्यावेळी ह्या वेदनाशामक औषधांचं प्रमाण आपल्या शरीरातून कमी होतं त्यावेळी परत वेदना होतात. म्हणजे आम्ही जे एस आर डी पी उपचार विकसित केलेत तर त्या या वेदनांचं मूळ कारण काय आहे, जसं प्रोस्टॅग्लँडिन निर्माण होण्याचं मूळ कारण काय आहे ते आम्ही या एस आर डी पी उपचारांमध्ये ट्रीट करतो आणि त्यामुळे ह्या वेदनाशामक औषधांची हळूहळू हळू गरज कमी होते. दुसरा एक प्रकार आहे की स्टिरॉइड्स हे खूप दीर्घकाळ वापरण्यात येतात किंवा वापरले जातात पेशंट्सकडून, याचे पुढे जाऊन साईड इफेक्ट होतात. तर असे स्टिरॉइड डिपेंडंट पण पेशंट आमच्याकडे येतात, यांची डिपेंडन्सी आमच्या उपचारांनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला लक्षात आलं की कमी होताना दिसते. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही हे औषधात लगेच बंद करत नाही, पण जसे जसे आमचे उपचार लागू होतात तसतसे हळूहळू ही डिपेंडन्सी पूर्णतः कमी होते आणि ते या वेदनाशामक औषधं किंवा स्टिरॉइडपासून मुक्त होताना आम्ही दिसून आलेलं आहे.
अच्छा.